आपल्या परिसरातील उद्योगधंद्यांचा विचार करून कौशल्य आधारित अभ्यासक्रम तयार केले गेले पाहिजेत. भविष्यात निर्माण होणाऱ्या रोजगाराच्या संधी लक्षात घेऊन विद्यार्थ्यांना शिक्षण व प्रशिक्षण दिलं गेलं पाहिजे, असं स्पष्ट मत केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केलं. महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या हिंगणा येथील प्रकल्पात प्रस्तावित मुलींच्या वसतिगृहाचं भूमिपूजन नितीन गडकरी यांच्या हस्ते झालं. कमिन्स अभियांत्रिकी महिला महाविद्यालयाच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात आमदार समीर मेघे, कमिन्स इंडियाच्या व्यवस्थापकीय संचालक श्वेता आर्या, मुख्य प्रशासकीय अधिकारी आशिष अग्रवाल, संस्थेचे अध्यक्ष रवींद्र देव आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महर्षी कर्वे व बाया कर्वे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. संस्थेचे गीत सादर झाले. संस्थेचे अध्यक्ष रवींद्र देव यांनी संस्थेच्या वाटचालीचा आढावा घेतला. प्राचार्य डॉक्टर मिलिंद खानापूरकर यांनी पाहुण्यांची ओळख करून दिली. श्वेता आर्या व आशिष अग्रवाल यांनी कमिन्स इंडियाच्या सहकार्याबाबत माहिती दिली. एक हजार ऐंशी मुलींसाठी अकरा मजली वसतिगृह एक हजार आठशे पन्नास चौरस मीटर जागेवर उभारण्यात येत असून ही रचना मुलींच्या सुरक्षित आणि आरामदायी निवासासाठी आधुनिक सुविधांनी सुसज्ज असेल. कार्यक्रमात संस्थेचे सचिव doctor P V S Shastri, Shrikant Chitale, doctor Rupa Verma, प्राध्यापक पल्लवी गणोरकर, अतिरिक्त कार्याधिकारी प्रदीप जोशी यांच्यासह अनेक मान्यवर, विद्यार्थी व पालक उपस्थित होते.
धन्यवाद. अ, मेरा सौभाग्य कि मैं आज यहाँ पे आ पाई. अ, नितिन जी, आप यहाँ पे हैं और अ, आप लोग सब महर्षि कर्वे इंस्टीट्यूट के साथ हम लोग बहुत सालों से जुड़े हैं. कमिंस एक सौ चार साल पुरानी कंपनी है और इंडिया में साठ साल से ऊपर हो गए हमें काम करते हुए. अ, पर हमारा एक विजन है, हम डेवलप्ड विकसित भारत, जो हमारे प्रधानमंत्री जी का भी विजन है, वो कमिंस का भी विजन रहा है काफ़ी सालों से, विकसित भारत, और उसके साथ में अब जुड़ गया है सस्टेनेबल भारत. तो हम जो टेक्नोलॉजी जिस पे काम करें, वो और किस तरीके से देश में डेवलपमेंट हो सके उसको लेके और सस्टेनेबिलिटी से हो सके. और उसके साथ जुड़ा हुआ है एक हमारा बहुत इम्पोर्टेंट मिशन, स्त्रियों को, लड़कियों को कैसे हमारी कंट्री के ग्रोथ में जोड़ा जाए. आप देख रहे हैं, इंजीनियरिंग मैन्युफैक्चरिंग कंपनी है और मैं उसकी मैनेजिंग डायरेक्टर हूँ और हमारी जो ग्लोबल मैनेजिंग डायरेक्टर है, सी ई ओ है, वो भी एक महिला है. तो आ, हम डेफिनेटली ये मानते हैं कि स्त्रियां जुड़नी चाहिए अगर भारत को सच में विकसित बनाना है तो उसके लिए जो महर्षि कर्वे स्त्री शिक्षा संस्थान इतने सालों से काम कर रहे हैं, उसमें हमारा जुड़ना बिल्कुल ही लाजमी है। और आज का दिन इसीलिए बहुत ज़्यादा इम्पोर्टेंट है हमारे लिए और उससे भी ज़्यादा इम्पोर्टेंट कि हम आज नागपुर में हैं और गडकरी जी हमें ज्वाइन कर पाए।
कमिन्स इंडियाच्या प्रबंध निदेशक माननीय श्वेता आर्या, मुख्य प्रशासकीय अधिकारी आदरणीय आशिष अग्रवाल, संस्थेचे कार्याध्यक्ष आदरणीय रवींद्र देव, त्याचप्रमाणे डॉक्टर पी व्ही एस शास्त्री सचिव, प्राचार्य, संस्थेचे सर्व पदाधिकारीगण आणि उपस्थित बंधूंना आणि भगिनींनो, महर्षी कर्वे यांनी आपल्या देशामध्ये विशेषतः स्त्रियांना शिक्षणाचा प्रसार व्हावा म्हणून केलेलं कार्य केवळ राष्ट्रीय स्तरावर नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरावर त्याला मान्यता आहे. आपल्या समाजामध्ये विशेषतः अनेक प्रकारचे भेद ज्यामुळे डिस्क्रिमिनेशन होत होतं, त्यात महिलांना बरोबरीचे अधिकार मिळत नव्हते. खरं म्हणजे कुठलाही व्यक्ती हा त्याची जात, पंथ, धर्म, भाषा आणि सेक्स यांनी मोठा होत नाही, तर त्याच्या गुणांनी मोठा होतो. हा मराठी समजते, काही प्रॉब्लेम नाही ना? त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सामाजिक समता प्रस्थापित झाली पाहिजे आणि त्याचबरोबर आर्थिक समानताही प्रस्थापित झाली पाहिजे. पण या विषयामध्ये विशेष रूपाने अनेक चांगल्या संस्था सातत्याने कार्य करत आहेत. त्यामध्ये महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेचं पुण्यातलं कार्य आपल्या सगळ्यांना परिचित आहे. त्यांनी नागपूरमध्येही या कार्याची सुरुवात केली आणि आज या ठिकाणी एक मोठ्या वसतिगृहाचं देखील या ठिकाणी भूमिपूजन झालेलं आहे. बाराशे मुलींना जवळपास शिकवण्याचं काम या ठिकाणी होत आहे. आजच्या कार्यक्रमाला आमचे इथले आमदार समीर मेघेही उपस्थित आहे. मी त्यांचं नाव घ्यायला विसरलो, क्षमा मागतो. तर त्यांची देखील खूप मोठ्या शिक्षण संस्था आहे आणि त्यांचे विशेष रूपाने या गोष्टीकरता महत्व आहे की त्यांचे वडील अतिशय सामान्य परिस्थितीमधून, म्हणजे शाळकरी विद्यार्थी आईसफ्रूट विकणारे होते, तिथून सुरुवात केली आणि आज त्यांच्याकडे मेडिकल कॉलेज, डेंटल कॉलेज, दोन मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज, त्यांच्या संस्थेमध्ये आता दोन हजार बेड झाले आहेत.
आणि माझ्या आग्रहाखातर कोविडच्या काळामध्ये इथे हिंगण्यालाही त्यांनी हजार बेडचं आता मेडिकल कॉलेज सुरू केलं. येणाऱ्या काळामध्ये या सर्व भागही मागासलेला आहे आणि या भागामध्ये शिक्षणाकरता आणि विशेषतः सामाजिकदृष्ट्या प्रगती आणि विकास होण्याकरता काम करण्याकरता एक पुष्कळ वाव आहे. आणि मला आनंद आहे की विशेषतः या भागामध्ये या संस्थेची जी सुरुवात झालेली आहे ती नक्कीच आपल्या सगळ्यांना आणि विशेषतः या भागातल्या लोकांच्या विकासाकरता उपयोगाची होणार आहे. या बाजूलाच मिहान प्रकल्प आहे आणि हा प्रकल्प देखील आता भारतातल्या त्याच्या जगातल्या सगळ्या मोठ्या कंपन्या या ठिकाणी आता आल्या आहेत. I T सेक्टरमध्ये इन्फोसिस आहे, एच सी एल आहे, टेक महिंद्रा आहे. इथे आपले ते टाल नावाची टाटाची कंपनी आहे जी बाराशे पार्ट्स बोईंग आणि एअरबसचे तयार करतात. याच ठिकाणी आपण आता विशेष रूपाने या मोठ्या मोठ्या फार्मास्युटिकल कंपन्या पण आलेल्या आहेत. इथे एम्स आहे, I am आहे आणि आय एमला आता मोठी रँकिंग जगाच्या ह्याच्यात मिळालेली आहे. एम्सचे देखील अनेक प्रकारच्या सुविधा या ठिकाणी प्राप्त झालेल्या आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हा एम आर ओ आहे आणि आता बाजूला इंटरनॅशनल एअरपोर्ट होणार आहे. त्याचबरोबर फॉल्कन जे जेट आहे, राफेल आपलं जे आहे ते आता पूर्ण इथे बनायला सुरुवात झाली आहे आणि इथून एक्सपोर्ट पण होणार आहे. आणि जे अकरा आणि तेरा सीटर फॉल्कन आहे ते आता त्यांनी मला कबूल केलं होतं की याच वर्षी ते पूर्ण करतील, पण त्यांनी सांगितलं अजून एखाद दीड वर्ष लागेल. आणि जगामध्ये सगळे जेट्स जे आहेत फॉल्कन जेट हे या ठिकाणी आपल्याकडे तयार होणार आहे. माझी एकच विनंती आहे संस्थेला की या भागामधला जो विकास होतो आहे त्याला अनुरूप जर शिक्षणात कोऑर्डिनेशन असेल तर त्याचा जास्त फायदा होणार आहे. कारण इथल्या ज्या समस्या आहेत, इथलं जे आता आपल्याला माहिती असेल की गडचिरोलीमध्ये सिक्स्टी फाईव्ह ग्रेडचा आयर्न ओर मिळालेला आहे. मला सज्जन जिंदल यांनी तुझे सांगितलं की जगातलं सगळ्यात चांगला आयर्न ओर हे आता गडचिरोलीत आहे आणि तिथे साडेसात लाख कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आलेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये स्टील इंडस्ट्री मोठ्या प्रमाणात डेव्हलप होते आहे आणि हा जिल्हा म्हणजे महाराष्ट्रातला ॲस्पिरंट डिस्ट्रिक्ट होता. त्याचबरोबर टुरिझम नागपूर टायगर कॅपिटल आहे आणि साडेतीनशे टायगर नागपूरपासून अडीच ते तीन तासाच्या अंतरावर आहे आणि त्यामुळे टुरिझमला एक खूप मोठं प्रोत्साहन मिळालेलं आहे. आत्ताच मी गाडीत बसताना आमच्या आंबोऱ्याचे आर्किटेक्ट माझ्यावर होते आणि मी शेवटी एवढी गर्दी झाली त्यांना गाडीत बसून बोलत होतो. तिथे आपण मोठ्या वॉटर स्पोर्ट्स, ॲडव्हेंचर स्पोर्ट्स आणि विमान उतरवण्याची धावपट्टी तयार करतोय, जेणेकरून पॅराग्लायडिंग वगैरे सगळं ग्लायडिंग सगळं तिथे होईल. त्यामुळे तीन नद्यांचा संगम आहे मी याकरता आपल्याला एक विनंती करतो की या भागातले कोणत्या प्रकारची मॅनपॉवर लागणार आहे त्या प्रकारचं प्रशिक्षण मिळालं तर उपयोगाचं होईल. आणि म्हणून त्यात पोटेन्शियल आम्ही इथे एक सांस्कृतिक महोत्सव करतो, त्या समितीतर्फे आम्ही एकूण एक स्कीम तयार केली की महिलांना मेहंदी काढून द्यायची. तर साडेतीनशे मुलींनी जवळपास पंचवीस दिवस काम केलं आणि एकोणपन्नास हजार महिलांना मेहंदी काढून दिली. तर आम्ही त्यांना त्यांनाही रोजगार मिळाला, शंभर रुपये प्रत्येक हेडप्रमाणे, आणि वीस रुपये ज्यांनी मेहंदी काढली त्यांच्याकडे ऐंशी रुपये आम्ही दिले. तर कमीत कमी एकोणपन्नास हजार महिलांना मेहंदी लागली. आता आम्ही गालिचे तयार केले आहेत साडेतीन हजार महिलांना, आणि त्याच्यातून चिंध्या ज्या असतात त्यातून आता साडेतीन हजार महिलांचं ट्रेनिंग झालं. मधल्या काळामध्ये माझं गाव आहे धापेवाडा, तिथे आम्ही आत्ताच ते आलेच आहे माझ्या आज बोलत त्याच्या पुढच्या प्रोजेक्टवर आता पुन्हा गाडीत बसलो की मीटिंग सुरू होती. आम्ही तिथे साड्या बनवल्या आणि मुंबईच्या मॉडेल्स is a price Kosa सिल्कच्या, आणि त्याचं प्रिंटिंग झारखंडला एवढ्या सुंदर झाल्या की आता आमच्याजवळ सॅम्पलही शिल्लक नाही आहे, सगळ्या विकल्या गेल्या, वेटिंग लिस्ट आहे. आणि आता मी त्यांना सांगितलं की चारशे रुपयात उत्तम क्वालिटीची कॉटनची साडी आम्ही आता मार्केटला आणणार आहे की ज्यातून स्वस्तात साडी मिळेल आणि लोकांना रोजगार मिळेल. इथल्या ज्या कला आहेत, इथे जे रॉ मटेरियल आहे, इथे जे विकसित होणारे उद्योग आहेत त्या लक्षात घेऊन जर आपल्या इथलं प्रशिक्षण मिळालं तर इथल्या तरुण मुलांना मुलींना इथे इथे लगेच रोजगार मिळणार आहे. त्यामुळे युनिव्हर्सिटी आणि कॉलेजेस यांचं इंडस्ट्रीशी, ट्रेड बिझनेसशी जर कोऑर्डिनेशन झालं तर विशेष रूपाने याचा उपयोग होईल. आणि माझी आपल्याला विनंती की त्या दृष्टीने जर कोर्सेस आपल्याकडे झाले तर या भागातल्या लोकांना खूप फायदा होईल. आमच्याकडे आता मदर डेअरी पण आम्ही आणली आहे आणि मदर डेअरीचा मोठा प्लॅन सुरू आहे, पन्नास लाख लिटर दूध घेण्याचा प्लॅन सुरू केला. आत्ताच माझ्याकडे महाराष्ट्र सरकारचे सेक्रेटरीशी बोलत होतो की आमच्या इथे वेटरनरी युनिव्हर्सिटी आहे आणि तिथे आता आम्ही एम्ब्रिओ ट्रान्सफर सुरू केलं. जसं बेटी बचाव अभियानची आता गरज नाही, कारण त्याच्यामध्ये गायमध्ये, कारण आता शंभर टक्के गोरीच होईल आणि ती पण भारतीय नस्ल जी आहे गीर साहिवाल, ती ब्राझीलमध्ये जी गाय गेली तिचं तिथल्या बुलचं सिमेन्स आणून त्याचा एम्ब्रिओ ट्रान्सफरचे तीन सेंटर महाराष्ट्रात सुरू झाले. एक चितळे डेअरीला सांगलीला, दुसरं बारामतीला पवार साहेबांनी आणि तिसरं नागपूरला वेटरनरी युनिव्हर्सिटी. तिघांचे उद्घाटन करण्याची संधी मला मिळाली. तर त्या युनिव्हर्सिटीत आतापर्यंत पंधराच गायीचं फक्त केलं.
तर मी आत्ताच त्या मिनिस्टर ते व्हाईस चान्सलर काढून टाका म्हणलं, नाही तर ते तुम्ही मदर डेअरीच्या ताब्यात द्या. इथे कमीत कमी हजार गायी तयार झाल्या पाहिजे. त्यामुळे या भागामध्ये आता जी समस्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत होत्या दहा हजार शेतकऱ्यांच्या, त्याला अनुषंगून आपल्या इथून जी प्रशिक्षित मॅनपॉवर तयार होणार आहे तिला याच भागात रोजगार मिळेल किंवा उद्यमशीलतेवर काम करता येईल, याचं थोडंसं कॉर्डिनेशन आपण जर केलं तर या भागात खूप त्याचा उपयोग होणार आहे. आपल्या इथल्या अनेक इंजिनिअरिंग कॉलेजेस आता ॲडव्हान्टेज विदर्भ झालं, मला माहिती नाही आपल्याला बोलवतं की नाही, पण त्यामध्ये विदर्भातल्या येणाऱ्या इंडस्ट्रीज आणि इंजिनिअरिंग कॉलेज आणि युनिव्हर्सिटी यांचं खूप चांगलं कॉर्डिनेशन झालं. सगळे इंजिनिअरिंग कॉलेजचे मुलं त्याला बघण्याकरता आले होते आणि त्यामुळे नक्कीच या भागाच्या विकासामध्ये आपल्या संस्थेचं योगदान नक्की उपयोगाचं ठरणार आहे. आणि महर्षी कर्वे शिक्षण संस्था अतिशय नावाजलेली आहे आणि आपल्या संस्थेला कमिन्स इंडियाचंही पण समर्थन आहे भक्कम. खूप चांगली कंपनी आहे. माझं यांच्याशी इंटरॅक्शन नाही झालं तर मॅडमशी बोलत होतो मी. त्यांनी हायड्रोजनवर चालणारा ट्रक तयार केला होता, मीच लॉन्च केला एक्झिबिशनमध्ये. तर मी त्यांना म्हणत होतो की आता ट्रान्सपोर्ट ऑफ हायड्रोजन आणि हायड्रोजन तयार करणं आणि इंजिनिअरिंगमध्ये आता असं आहे की तुम्ही खऱ्या अर्थाने यांचा उपयोग घेऊन आता हायड्रोजनच्या निर्मितीकरता तुम्ही काहीतरी तुमच्या कॉलेजमध्ये रिसर्च सुरू करा, कारण येणारा काळ जो आहे आपण ऊर्जेला बावीस लाख कोटी रुपये फॉसिल फ्युएल इम्पोर्ट करतो. मी ज्या गाडीत बसून आलो आहे ती टोयोटाची इनोव्हा गाडी आहे, जी जगातली पहिली आहे. मी माझी बुलेट प्रूफ गाडी सोडून दिली, त्याच्यात बसतो. ही शंभर टक्के शेतकऱ्यांनी तयार केलेल्या बायो इथेनॉलवर चालते आणि हायड्रोजनची पण गाडी माझ्याकडे आहे, त्याच्यात पण मी घेऊन. आणि येणाऱ्या काळामध्ये आता शेतकरी हा केवळ अन्नदाता नाही आहे, हा इंधनदाता, ऊर्जादाताही झाला. आणि आत्ताच आम्ही राईस स्ट्रॉ पासून बायो बिटुमिन तयार केला आणि ते बायो बिटुमिनवरचा एक किलोमीटर रोड नागपूर जबलपूर रोडवर झाला आणि ते bitumen prove to be fifty percent better than petroleum bitumen. त्यामुळे शेतकरी आता डांबरदाताही होणार. आणि आम्ही पानिपतला हवाई इंधन पण तयार केलं आणि दरवर्षी आता अठ्ठ्याहत्तर हजार टन ॲव्हिएशन फ्युएल तयार होत आहे. त्यामुळे तुम्ही कमिन्सचा उपयोग घेऊन भविष्यातल्या फ्युचरिस्टिक टेक्नॉलॉजी ज्या आहेत त्याचा उपयोग करून त्या जर आणल्या तर मला वाटतं जास्त उपयोग होईल. ज्या आउटडेटेड आहेत, ज्या भंगारात जमा करण्याच्या आहेत, ते शिकून या मुलांचं नुकसान नका करू. जे फ्युचरिस्टिक टेक्नॉलॉजी आहेत ज्याच्यामुळे भविष्य यांचंही बदलणार आहे त्या तुम्ही जरूर आणा आणि त्याच्यामुळे आपल्या देशाकरताही विकास होईल, आत्मनिर्भर भारतही होईल आणि संस्थेतूनही तयार होणारे मुलांचं आपल्या इथल्या सामाजिक आर्थिक परिवर्तनात मोठं योगदान राहील आणि नक्कीच आपली संस्था हे करेल असा मला विश्वास आहे. आम्ही नुकताच आता यावेळी Glo Vidarbha Global University of Logistic and Skill Development असं करायचा प्रयत्न करतो आहे. महाराष्ट्र सरकारने शंभर एकर जागा दिली आहे आणि दीड दीड हजार कोटी रुपयाचा प्रकल्प आहे. आणि सिंगापूर सरकारच्या वतीने त्यांच्याशी पण आम्ही ते आम्हाला सहकार्य करतायत. तिथले राष्ट्रपतीशी माझा चांगला परिचय आहे, त्यांनी पण सरकारला सांगितलं की मदत करा. आणि आता त्यांच्या मार्गदर्शनाखाली एक मोठा प्रकल्प बुटीबोरीच्या जवळ, इथून जवळच आता ही युनिव्हर्सिटी निर्माण करते, सगळ्या प्रकारची स्किल आहे आणि लॉजिस्टिक युनिव्हर्सिटी आहे. त्याच्यावर आत्ताच वर्क सुरू झालेलं आहे आणि त्याचा प्रयत्न हाच आहे की इथल्या कॉलेजमधून ते जे स्किल किंवा जे काही होतील त्याला ॲफिलेशन कॉलेजेसला देऊन ते कोर्सेस आपल्याकडे सुरू व्हावे. विशेषतः स्टील इंडस्ट्रीमध्ये आता साडेसात लाख कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट गडचिरोली जिल्ह्यात येते आहे आणि त्यामुळे जगात सगळ्यात चांगलं स्टील आपल्याकडे तयार होणार आहे आणि त्यामुळे त्या स्टीलच्या आधारावर जे काही टेक्नॉलॉजी विकसित होते आहे त्याचे आपल्या मुलामुलींना रोजगार मिळण्याची संभावना तिथे आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की या भागातल्या विकासाशी शिक्षण संस्थेचं कॉर्डिनेशन, कॉपरेशन आणि communication between the stakeholder जेव्हा होईल तेव्हा नक्कीच या भागातल्या लोकांना याचा फायदा होईल आणि आपली संस्था त्याचं रेप्युटेशन लक्षात घेता नक्कीच या क्षेत्रात आपण चांगलं काम कराल. कमिन्सच्या सहकार्याने त्यांच्या तुमचे जे बोर्ड ऑफ स्टडीज आणि अकॅडमिक काउन्सिल आहे, प्रोफेसर वगैरे ते सगळे चांगले आहेत. त्यांचा सहावं सातवं वेतन आहे, तुम्ही हे जरूर द्या, आठवही द्या. पण जे उद्योगात यशस्वी आहेत त्यांना आपलं गुरु बनवा. जे थिअरॉटिकल आहे, मलाही पण अकरा डिलीट्स मिळालेले आहेत, पण मी विद्वान नाही आहे. त्याच्यामुळे जे प्रॅक्टिकल सक्सेसफुल आहेत त्यांच्याकडनं तुम्ही जर कोर्सेस घेतले तर ते जास्त उपयोगाचं होईल. मी आमच्या युनिव्हर्सिटीलाही पण हेच सांगतो, नागपूर जिल्हा, की ज्यांनी आयुष्यात धंदा नाही केला, काही नाही केला, ते कमर्शियल प्रॅक्टिस आणि प्रोफेशनल कोर्सेस कसे शिकवणार? त्यामुळे जे सक्सेसफुली आहेत यांची टेक्नॉलॉजी आणि चांगले यांचा उपयोग घ्या आणि त्याच्यातून ते कोर्सेस तुम्ही डेव्हलप करा. तुम्हाला मान्यता युनिव्हर्सिटी देईल, नाही देणार तर माझ्याकडे या, तुमच्या सगळ्या कोर्सेसला मान्यता मिळवून देईल. पण जे भविष्यात उपयोगाचं आहे ते शिक्षण आपल्या मुलांना मिळालं पाहिजे, याकरता आपण जरूर इनिशिएटिव्ह घ्या. माझ्या संस्थेच्या या कामाकरता खूप खूप शुभेच्छा.
आदरणीय रविदेव जी, डॉक्टर शास्त्री, आ, मेरी बॉस, मेरी मित्र श्वेता आर्या जी, आ, अमित लेले जी, संस्था के सभी माननीय गण जी, और सबसे इम्पोर्टेंट आप सब लोग, मेरे फ्रेंड्स, मेरे दोस्त और जितने भी उपस्थित माता पिता हैं बच्चों के, उनका खास तौर पे स्वागत है।
अ, नितिन जी के हाथों आज का कार्यक्रम बहुत ज़्यादा सुखद रहा। उनको जाना पड़ा, वरना हम तो और आ, लालच कर रहे थे कि और टाइम उनके साथ स्पेंड हो जाए। लेकिन आ, मेरे ख्याल से जो आज काम हमने किया है वो एक सिंबल है। आज एक हॉस्टल की नींव रखी गई है, कल कुछ और होगा, बट मेरे हिसाब से ये सब से ज़्यादा इम्पोर्टेंट ये है कि लगभग बत्तीस साल से महर्षि कर्वे का एसोसिएशन कमिंस इंडिया के साथ चल रहा है और मेरे हिसाब से ये और सौ साल चलना चाहिए। हम लोग शायद तब तक नहीं रहेंगे, बट जो बच्चे हैं या बाकी लोग हैं वो इस काम को आगे बढ़ाएंगे। मैं सिर्फ एक ही बात बोल के विराम दूंगा अपनी वाणी को कि जो वैल्यूज हैं हमारी दोनों संस्थाओं की, वो बहुत मैच करती हैं। कमिंस इंडिया में हम वुमेन एम्पावरमेंट को बहुत बहुत सीरियसली लेते हैं। उसका सबसे बड़ा प्रूफ आप देख रहे हैं, श्वेता जी कमिंस इंडिया की पहली महिला एम डी हैं। हमारी जो कमिंस इंक, जो हमारी अमेरिकन कंपनी है, उनकी जो सी ई ओ हैं वो भी पहली महिला हैं। हमारे यहाँ लगभग चौंतीस पैंतीस परसेंट जो एम्प्लॉइज हैं वो महिला हैं। और ये सिर्फ एक स्टैटिस्टिक नहीं है, ये सिर्फ कहने की बात नहीं है। कल हम लोग बैठे थे, बात कर रहे थे, तो मैंने बहुत सी चीज़ें बताई संस्था रवि जी को, शास्त्री जी को, कि हम ऐसा क्या क्या करते हैं जिसकी वजह से ये ये नंबर ऑटोमेटिकली बढ़ता जा रहा है। हमें श्वेता जी ने कोई टारगेट नहीं दिया है कि आपको चालीस परसेंट या पचास परसेंट या ऐसे कोई आपको नंबर चाहिए, लेकिन ये ऐसा माहौल बनता है हमारी कंपनी में जिसकी वजह से हम सोचते हैं कि महिला सशक्तिकरण को बढ़ावा मिलता है। तो ये वैल्यू सिस्टम हमारा और एम के एस एस का एकदम मैच करता है और इसीलिए मैंने ये होप रखी कि हम सौ साल तक चले। हॉस्टल के बारे में मैं ज़्यादा बात नहीं करूंगा, वो सब आप जानते ही हैं कि कितना बड़ा है, कैसा है। बट हाँ, ये ज़रूर है कि इस जो ये संबंध है इसको मैं बहुत लंबा जाता हुआ देख रहा हूँ। नमस्कार, बहुत बहुत धन्यवाद।
यहाँ दो हज़ार चार से पूरा नागपुर का प्रकल्प खड़ा हुआ है। उसमें से दो हज़ार दस से यहाँ पे जो ज़मीन है वो पूरे के पूरे तेईस एकड़ ज़मीन है। उसमें कमिंस कॉलेज का जो भाग है उसमें से कुल मिलाकर साढ़े चार सौ स्टूडेंट सीख रही है।
और उसमें से पचहत्तर परसेंट स्टूडेंट्स ये ग्रामीण क्षेत्र के अंदर से आती है। और यहाँ पे पूरी रहने की जो व्यवस्था थी, इस प्रकल्प में और एक प्रकल्प बढ़ गया, नर्सिंग कॉलेज। और पूरे के पूरे इसके लिए हमें लग रहा है सात सौ से कम से कम संख्या अपेक्षित थी रहने की। तो हमने अभी यहाँ पे सामने एक इमारत ले ली है रेंट पे, क्योंकि दो साल में ही हमारी ये जो नई इमारत होने वाले है, जिसमें कम से कम तीन सौ विद्यार्थियों की हमने ज़्यादा से व्यवस्था की है। कुल मिलाकर एक हज़ार की व्यवस्था ज़्यादा, मतलब डेढ़ हज़ार कुल मिलाकर हम यहाँ पे वसतिगृह चला चला रहे हैं। इसमें से पूरा कूलिंग सिस्टम रहेगा, एयर वाटर कूलर का। पूरे परिसर आपने देखा होगा, ग्रीन सारा विषय है, उसमें इलेक्ट्रिक सोलर पैनल है, रिसाइकलिंग वाटर है और जिम्नाशियम है, स्पोर्ट्स का सारी बंदोबस्त है। तो यहाँ रहने वाले सारी विद्यार्थियों को अच्छा खाना, क्वालिटी खाना देना और मेडिकल सुविधा, ये सारी व्यवस्था इस प्रकल्प में हमने की है। और इंजीनियरिंग कॉलेज में जो कमिंस कॉलेज है, उसमें पैंतालीस इंडस्ट्रीज जुड़े हुए हैं और अलग अलग इंडस्ट्रीज में प्लेसमेंट होती है, इंटर्नशिप के लिए हमारे स्टूडेंट जाती है। तो ये सारा विषय यहाँ पे चल रहा है। धन्यवाद।
नमस्कार, मेरा नाम श्रीनिवास शास्त्री, मैं संस्था के सचिव इस नाते से मेरे पास जवाबदारी है। मैं संस्था में उन्नीस सौ बानवे साल से मैं कार्यरत हूँ और कमिंस कॉलेज में प्राध्यापक करके मैंने काम शुरुआत की थी और दो हज़ार पंद्रह से मैं सचिव इस नाते से सब जवाबदारी मैं स्वीकारा हूँ। संस्था के बारे में आपको सभी पता है कि एक सौ उनतीस साल संस्था ने स्त्री शिक्षण के में काम किया है और ये बताने से मुझे बहुत गर्व महसूस होता है कि कमिंस कॉलेज जो पूना में तो कमिंस कॉलेज जो पूना में स्थित है, ये देश का पहला पहली महिला महाविद्यालय अभियांत्रिकी में, इंजीनियरिंग में फर्स्ट वुमेन्स इंजीनियरिंग कॉलेज रहा है। उसके बाद काफ़ी कॉलेजेस खुले थे, लेकिन ये मेरे ख्याल से हमारे लिए बहुत गर्व की बात है। नब्बे साल से हमारे यहाँ पे जो महर्षि कर्वे संस्था में हायर एजुकेशन में पदार्पण हुआ और तब तक सारे सिर्फ सौ साल हमने सिर्फ स्कूल एजुकेशन में वक्त बिताया। हायर एजुकेशन में आने के बाद हमारे यहाँ अभी करीब काफ़ी लड़कियाँ, करीब तेरह हज़ार लड़कियाँ जो है विद्यार्थिनी छात्राएं हैं जो शिक्षण ले रही हैं और हमारे इसमें इंजीनियरिंग है, आर्किटेक्चर है, फैशन टेक्नोलॉजी है, नर्सिंग एजुकेशन है, कंप्यूटर एप्लीकेशन है, साइंस, कॉमर्स, आर्ट्स, सारे जो स्ट्रीम्स जो है वो सारे जो उपलब्ध करके दिए जाते हैं। सिर्फ मेडिकल और लॉ कॉलेज छोड़ अगर छोड़े तो बाकी सर्व प्रकार के अभियंत शिक्षा के उपलब्ध उपलब्धियाँ उनके लिए है। आज इस अवसर पे जहाँ भूमि पूजन का कार्यक्रम किया कार्यक्रम किया है हमने, वहाँ पर एक वसतिगृह हमारा एक हजार विद्यार्थिनी रहने रह सके इस तरह का हमने नियोजन किया है। अभी जिस तरह से निधि हमारी उपलब्ध होते जाएगी उस तरह हम उसका बांधकाम करते जाएंगे, उसका इमारत बांधते जाएंगे। आज वहाँ पर अभी हमने दो सौ सोलह लड़कियों रहने का इंतजाम नए तरीके से होने वाला है और जो अभी लड़कियाँ रह रही हैं और ऑलरेडी पाँच सौ लड़कियाँ अभी कैंपस में रह रही है। कमिंस कॉलेज के साथ ही यहीं पर इसी कैंपस में अभी नर्सिंग कॉलेज भी कार्यरत है और साथ में आगे के करीब फ्यूचर में हम प्लान कर रहे हैं कि यहाँ आर्किटेक्चर कॉलेज और स्कूल ऑफ फैशन टेक्नोलॉजी भी इस कैंपस में शुरू हो. मैं आप सभी का मैं धन्यवाद करता हूँ, आप उपस्थित रहे और इस कार्यक्रम को आपने विटनेस किया और समाज तक के पहुँचाया आपने. धन्यवाद.